श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं असतात, फुलं असतात आणि या झाडांचं या फुलांचं एक वेगळंच महत्त्व असतं. ज्या प्रकारे प्रत्येक दिवस हा प्रत्येक देवी देवतांसाठी समर्पित असतो, तर त्याच प्रकारे ही जी झाडं असतात, ही जी फुलं असतात, तर त्या देवी देवतांना खूप प्रसन्न करण्यासाठी असतात, खूप प्रिय असतात. तर बघा, काही झाडं असतात त्यामध्ये साक्षात आपल्याला देवांचा वास असतो, म्हणजेच देवांचा निवास असतो असं आपल्याला माहीत असतं. मग कोणकोणती? तर बघा, जे पिंपळाचं झाड आहे, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, बेलाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा, माता पार्वतीचा वास असतो. त्याच प्रकारे वेगवेगळी जी झाडं असतात, फुलं असतात, तर ती वेगवेगळ्या देवी देवतांना प्रिय असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. कशासाठी? तर आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ना, तर ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही कठीण इच्छा असू द्या, ती इच्छा आपली नक्की लवकर पूर्ण होईल. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, रविवारच्या दिवशी कशा पद्धतीने हा उपाय आपण करणार आहोत, या संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. तर रविवार हा जो दिवस असतो तर तो भगवान सूर्यदेवांसाठी समर्पित असतो. रविवारच्या दिवशी तुम्ही सूर्यदेवांची उपासना करणं खूप महत्त्वाचं असतं. मग काय करायचं असतं रविवारच्या दिवशी? सकाळी तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं असतं, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोडेसे तांदूळ, त्यानंतर गूळ आणि लाल मिरचे 11 दाणे तुम्हाला त्या पाण्यात टाकायचे असतात आणि याचा अर्घ तुम्हाला सूर्यदेवांना द्यायचा असतो. याने काय होतं की आपल्या जीवनातला जो सूर्यग्रह म्हणजेच आपल्या कुंडलीतला जो सूर्यग्रह आहे ना, कुठेतरी कमजोर झालेला आहे तर तो मजबूत होतो. सूर्यदेव आपल्याला काय प्रदान करतात तर सत्ता, वर्चस्व आपल्याला सूर्यदेव प्रदान करत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी म्हणजेच तो जो सूर्यग्रह आपल्या कुंडलीतील कुठेतरी कमजोर झालेला आहे तर तो सूर्यग्रह मजबूत व्हावा यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात, या सेवा करायच्या असतात. आता त्यानंतर रविवारच्या दिवशी एका झाडाचं पान आपल्याला घरी आणायचं आहे. कशासाठी? तर बघा, आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहे किंवा आपल्या मनातली एखादी इच्छा आहे, जसं की आता तुम्हाला वाटतं की मला नोकरी मिळावी किंवा मग माझं जे काही काम तुम्ही हातात घेतलेलं आहे, जसं की आता व्यापार म्हणा, व्यवसाय म्हणा, तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळावं, तर त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात, ह्या सेवा करायच्या असतात. आता तुम्ही म्हणाल की जर मी काही कष्टच केलं नाही, मी काही परिश्रमच केलं नाही, तर फक्त उपाय करून मला सर्व काही मिळेल का? तर नाही. आपण हे उपाय कशासाठी करत असतो? तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण उपाय करत असतो. त्यामुळे मी नेहमी सांगते कष्ट करायचे, पण त्याचबरोबर ज्यावेळेस आपण हे उपाय करतो ना तर त्यावेळेस त्याचं चीजसुद्धा होतं. कुठे ना कुठे आपला परमेश्वर आपली हाक नक्कीच ऐकतो आणि आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ना तर ती इच्छा पूर्ण करत असतो. तर त्यासाठीच तुम्हाला हा एक उपाय मी आता सांगणार आहे. चला उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची माहिती घेऊया. काय करायचं आहे तुम्हाला, जे वडाचं झाड असतं ना तर त्या वडाच्या झाडाचं एक पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. वडाच्या झाडामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास कशात असतो? तर वडाच्या झाडामध्ये असतो. तर याच वडाच्या झाडाचं तुम्हाला रविवारच्या दिवशी एक पान घरी घेऊन यायचं आहे. कधी तर तुम्ही सकाळी आणलं तरीही चालेल, संध्याकाळी आणलं तरीही चालेल, तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही हे पान घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला अगोदर तिथेच गेल्यानंतर एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाची एक प्रदक्षिणा मारायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाचं जे पान आहे तर ते तोडून घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे आणि एक निळ्या कलरचा पेन घ्यायचा आहे. निळ्या कलरचा पेन घ्यायचा, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला थोडीशी हळदी कुंकू अक्षदा पण घ्यायची आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, जे पान आपण घरी घेऊन आलेला आहो ना तर त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा असू द्या, मग माझ्या म्हणजे की आता माझ्यावरती थोडंफार कर्ज आहे ना तर मला कर्जातून मुक्ती मिळावी, तर कर्जमुक्ती असं तुम्हाला त्या निळ्या पेनने त्या पानावरती लिहायचं आहे. अगदी व्यवस्थितपणे लिहायचं, ते पान फाटणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा तुम्ही स्केच पेनने सुद्धा लिहू शकता जेणेकरून पान फाटणार नाही. आता त्यानंतर त्या तुमची जी इच्छा तुम्ही त्यावरती लिहिलेली आहे तर त्यावरती तुम्हाला थोडेसे हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि हळदी कुंकू अक्षदा टाकल्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे रविवारच्याच दिवशी एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल त्या पाण्यामध्ये तुम्हाला हे पान विसर्जित करायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला हे पान विसर्जित करत असताना तुम्ही जी काही इच्छा लिहिलेली असेल, आता की जसं कर्जमुक्ती, तर माझं कर्ज जे आहे तर ते संपलेलं आहे, माझ्या जीवनावरती आता कोणतंच कर्ज नाही आहे, मला धनप्राप्ती झालेली आहे, म्हणजे प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजे भविष्य काळामध्ये आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे की आता ती जी इच्छा आहे तुमची पूर्ण झालेली आहे, या स्वरूपामध्ये आपल्याला ती इच्छा आपली बोलायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तो करायचा आहे. रविवारच्या दिवशी हा उपाय करायचा, कोणत्याही रविवारी करू शकता, दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता वाहतं पाणी नसेल तर काय करायचं, तर बघा तुम्ही एखाद्या नदीमध्ये, तलावामध्ये सुद्धा हे पान टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला शक्यतो करून प्रयत्न करा की वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा, कारण जसजसं हे पान पुढे जात जाईल तसतशी आपली इच्छा जी आहे ना तर ती पूर्ण होत जाईल. त्यामुळे ती वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला हे जे पान आहे तर ते विसर्जित करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, या उपायाचा छान अनुभव, छान रिझल्ट तुम्हाला येतील. जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे, संकट आहे, दुःख आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतील. रविवारच्याच दिवशी आणायचं आणि रविवारच्याच दिवशी तुम्हाला हे पान वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तर नक्की हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना नेहमी श्रद्धा आणि विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. तुमच्या मनामध्ये श्रद्धा नाही आहे, विश्वास नाही आहे आणि तुम्ही उपाय करता त्याचा कोणताही फायदा मग आपल्याला होत नाही. ज्यावेळेस आपला पूर्ण विश्वास असतो त्यावेळेसच आपण उपाय करावा, कारण आपल्या विश्वासावरती सर्व अवलंबून असतं. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, याचा खरंच छान अनुभव तुम्हाला येईल. जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. कोणतीही इच्छा तुम्ही लिहू शकता, तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्ही त्या पानावरती नक्की लिहू शकता, याने नक्कीच तुम्हाला फायदा होईल. कोणकोणत्या इच्छा तुम्ही लिहू शकता बघा, मग तुमचं नोकरीसाठी असू द्या, त्यानंतर प्रमोशन असू द्या, त्यानंतर लग्न जमण्यासाठी असू द्या किंवा धनप्राप्ती असू द्या, तर ते कोणतीही इच्छा तुम्ही त्यावरती लिहू शकता. किंवा तुम्ही एखादा व्यापार व्यवसाय हातामध्ये घेतलेला आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही आहे, तर मला त्या व्यापारात व्यवसायात यश मिळावं, माझा कारभार जो आहे तर तो अगदी व्यवस्थितपणे चालावा, तर अशा पद्धतीची तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्ही लिहू शकता. तर हा उपाय करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.